नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपलं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे पंधरा ऑगस्ट, तर तुम्हाला पंधरा ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी आता अशी रेडी झाली आहे. साडी नाही घातली, व्हाईट कुर्तीच घातली आहे आणि ब्ल्यू कलरची ओढणी घेतली त्याच्यावर. तर चला आता साडेआठ वाजलेत, उशीर झाला, नेमकी केस पण धुतलेत, ओलेच आहेत, पण जावं तर लागणच शाळेत. कपडे वगैरे झाले, थोडी थोडी राहिलीत. भाजी केली आहे, चपाती आता आल्यावरच करन. तर चला, निम्मा कार्यक्रम झाला असणार आहे, पण चला दाखवते मी तुम्हाला. इथं आले मी तर बराचसा कार्यक्रम होऊन गेलता. मला एवढं वाईट वाटलं ना, म्हणजे जो मेन ध्वज फडकवायचा होता ना तोच कार्यक्रम झाला होता. राष्ट्रगीत झालं, महाराष्ट्रगीत पण झालं होतं आपलं, जय जय महाराष्ट्र माझा. आणि मेन मला तेच आवडतं आणि छान वाटतं ना, पण जाऊ द्या. प्रतिज्ञा चालू होती तर, आणि सईचं म्हणणं होतं दादाकं जायचं आहे, दादाकं जायचं आहे. तिने त्याला पाहिलं ना, तर भरपूर लोक म्हणजे ध्वज फडकून लगेच रिटर्न गेली होती. आणि मेन तेच असतं ना, पण काय झालं माहिती का, मला उशीर का झाला, कारण सई ना आठ सव्वा आठला उठली आणि मग नंतर तिचं खाणं पिणं, आंघोळ, तिचं आवरणं, त्यातच मला जरा उशीर झाला. आणि मग मी घरून पावणे नऊला निघाले. तर कसं इथं आठचा टाईम दिलता ना, आठ म्हणजे मला पंधरा मिनटं उशीर झाला. पंधरा मिनटं जरी मी लवकर आले असते ना, कारण सव्वा आठ साडेआठच्या दरम्यान काहीतरी कार्यक्रम सुरू झाला होता.
नमस्कार, माझे नाव आराध्या सचिन गाडेकर. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख पाहुणे आणि सूर्याच्या तेजाप्रमाणे चमकणारे माझे गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार.
पण आता जाऊ द्या.
आज पंधरा ऑगस्ट, भारताला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळालेला दिवस आणि या दिवशी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिलेले माझे गुरुजन वर्ग यांचे मी हृदयापासून शतशः आभार मानते. खून का हो किस मतलब का, जिसमें उबाल का नाम नहीं. वो खून का हो किस मतलब का, जो आ सके देश के काम नहीं. वो खून का हो किस मतलब का, जिसमें जीवन रवानी है. जो पर्वत बनकर बैठा है वो खून नहीं, वो पानी है. उसी दिन लोगों ने सही सही खून की कीमत पहचानी थी जिस दिन सुभाष ने बर्मा में जाकर मांगी उनसे कुर्बानी थी. बोले, स्वातंत्र के खातिर बलिदान तुम्हें करना होगा. तुम बहुत जीतोगे जग में, लेकिन आधे तुम्हें मरना होगा. आजादी के चरणों में जो जयमाला चढ़ाई जाएगी, वो सुनो तुम्हारे शीशों के फूलों से गुथी जाएगी. आजादी का संग्राम कहीं पैसों पे खेला जाता है, ये शीश कटेने का सौदा नंगे सर खेला जाता है. ना जाने बाहू के करके बोले, रक्त तुम मुझे देना, बदले में भारत की आजादी तुम मुझसे लेना. हो गए शाबाश उथल पुथल, सीनों में दिल न समाते थे, तो इंकलाब के नारे कोसों तक छाए जाते थे. हम देंगे देंगे रक्त, बस यही शब्द सुनाई देते थे. रथ में खड़े वक्त क्या दिखाई देते थे? बोले सुभाष, वो आग है जिसके तन में भारतीय खून बहता हो, वो आग है जो खुद को हिंदुस्तानी कहलाता हो, वो आग है जो खून से हस्ताक्षर करता हो. वे गगन में सारी जनता हुंकार उठी, हम आते हैं, हम आते हैं, माता के चरणों में हम अपना रक्त बहाते हैं. उस दिन देखा साहस से भरे वो बढ़ते यज्ञ, चाकू छुरी कटारों से वो अपना रक्त बहाते थे और उसी रक्त के शाय में.
तर भाषण झाल्यावरती मोठाल्या लोकांचं म्हणजे भाषण होतं. त्यात गावातले कोणी जर असे मेन जे असतील ते आणि शिक्षक कमिटीमधले काही जे मोठे मोठे लोक होते त्यांनी केलं भाषण. त्यानंतर इथं बक्षीस समारंभाचा कार्यक्रम सुरू केला होता त्यांनी. त्यात वर्गातले फर्स्टवाले जे मुलं होती, म्हणजे ज्यांचा फर्स्ट नंबर आला ते, आणि नंतर ज्यांना शिष्यवृत्ती वगैरे भेटते ते, प्लस आता नवीन नवीन परीक्षा निघतात, मंथन असो किंवा स्कॉलरशिपचे पण दोन तीन प्रकार आता निघालेत. तर त्यात ज्या ज्या मुलांना म्हणजे चांगले मार्क्स पडले वगैरे त्यांचं पण इथं त्यांनी ट्रॉफी वगैरे देऊन आणि हे नोटबुक वगैरे देऊन त्यांचं पण स्वागत केलं त्यांनी. तर हे सगळे शिक्षक वगैरे एकत्र येत आणि कमिटीचे लोक वगैरे, शिक्षक कमिटीचे लोक वगैरे आहेत ते अध्यक्ष वगैरे ते सगळे इथं मुलांना वह्या वाटपाचा कार्यक्रम चालू केला आहे त्यांनी. तर ना ते झाल्यावरती हा एक डान्स आहे. डान्स म्हणण्यापेक्षा ते म्हटले की काय बोलतात त्याला, म्हणजे डान्सच्या गाणं आहे पण त्यांनी त्या गाण्याच्या थ्रू ना हे दाखवलं आहे, काय म्हणतात असं व्यायाम. हां, ते म्हटले कवायत, कवायत, सॉरी कवायत, व्यायाम नाही कवायत. तर हे कवायतच म्हणजे डान्समध्ये त्यांनी असं दाखवले की कवायत अशा पद्धतीने, म्हणजे ते बोलले की कवायतच आहे ही असं. तर इथं मुली डान्स करतात. आवाज मी म्हणजे नाही ना रेकॉर्ड करता येत ते, मग आवाज म्यूट करून ठेवला आहे कारण कॉपीराईट वगैरे येतो त्यामुळं. तर हे गाणं होतं ते नाही का, हम लोगों को समझ सको तो, हम लोगों को समझ सको तो समझो दिलबर जानी, जितना भी तुम समझोगे उतनी होगी हैरानी, अपनी छतरी हमको दे दो कभी जो बरसे पानी, कभी नए पैकेट में भेजे तुमको चीज़ पुरानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी, फिर भी दिल है हिंदुस्तानी.
हे हे गाणं होतं. पण छान आहे ना, म्हणजे आम्ही ना शाळेत होतो ना तेव्हा आम्ही म्हणजे मुली आम्ही हे गाणं सारखं म्हणायचं आणि अजून पण ते गाणं ऐकलं तर काय असं बोर नाही वाटत. एकदम छान आणि फ्रेश. आणि अशी गाणी ऐकली तरी माणूस एकदम फ्रेश होऊन जातो. किती पण मूड ऑफ असला तरी, काय असं टेन्शन ताण असला तरी एकदम म्हणजे फ्रेश होतं माणूस. आणि असंच डान्स चालू होता यांचा. तर काय झालं होतं, आता उशीर झाला होता ना, तर मुलांची पण चुळबुळ चालू झालीच होती आणि सई पण एवढी राहत नव्हती, पण तरी पण मी कसं बसं थोडं थोडं शूट घेतलं. तिचं पण म्हणणं होतं की घरी चल, घरी चल, घरी चल. पण झाला कार्यक्रम. मला मेन नाही पाहायला भेटलं सुरुवातीचं, पण जेवढं होतं तेवढं केलं एन्जॉय. आणि नंतर म्हटलं आता सई खूपच त्रास देत होती, तिचं म्हणणंच होतं की घरी जायचं आहे, घरी जायचं आहे. मग फक्त हे म्हणजे एवढं एक गाणं झाल्यावरती कार्यक्रम संपणारच होता. त्यांनी सांगितलं होतं की मुलांना खाऊ वाटप करणार आणि घरी सोडणार. मग पुन्हा घरी जा, रुद्रांशला पुन्हा न्यायला या, म्हणून मग मी तिला कसं तरी तिथंच नादवलं आणि म्हटलं की एवढं गाणं झालं का खाऊ देणार आहेत आपल्याला, मग जाऊयात आपण घरी. तर मग त्याला न्यायला यायला लागलं असतं, मग मी लव गेलेच नाही. थोडंसं तिला नादून नादूनच ठेवलं. आणि आता नंतर मुलांना खाऊ वाटपचा वगैरे कार्यक्रम करणार आहेत. तर पहा ना ध्वज किती छान वाटतो ना, आणि ही झाडं वगैरे असं एकदम छान वाटतं पण. आणि वातावरण एकदम आभाळ आलं होतं, भरपूर आभाळ होतं आणि पाऊस पण येतच होता मध्ये मध्ये, रिमझिम रिमझिम चालूच होती. पण ठीक आहे, ऊन असलं तर लई लोकं, मुलांना पण लई ऊन लागतं, लोकं पण थांबत नाही. तर त्यापेक्षा असं थोडंसं ढगाळ वातावरण होतं, पण छान झाला कार्यक्रम. छोटी छोटी मुलं इथं म्हणतात भारत माता की जय, असं ऐकलं तरी छान वाटतं. तर हा पहा रुद्रांश सईला इकडं फिरवतोय. तर सई ना तिने त्या एका मुलाचा झेंडा आणला होता, म्हणजे त्यानेच दिलता, ती मागत होती फोटो काढायला. तर मग ती परत त्या दादाला द्यायला गेली, म्हणती दादा दादा तुझा झेंडा आहे. दिला आणि मग आली वापस. तर परत आल्यावर मला लगेच कधी जायचं घरी. तर इथं ना मुलांना खाऊ वाटपचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर त्यांनी त्याच्यामध्ये लाडू दिले, चॉकलेट, पुन्हा काय बिस्किट, बिस्किटचे पुडे वगैरे ते वाटले. आणि मग नंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यावर जेवण वगैरे केलं, मुलांना फ्रेश केलं आणि आराम करून नंतर चार वाजता स आता म्हटलं कृष्ण जन्माष्टमी, तर सईचं जरा थोडंसं शूट तर केलंच पाहिजे, फोटो तर काढलेच पाहिजे. तर मग तिला तयार केलं होतं, पण ती मुकुट काय घालत नव्हती, पण बसली होती जरा वेळ पाळण्यावर, अजून सुरुवात नव्हती केली.
तर हा पहा सईचा बाळकृष्ण लुक. सई इकडे बघ. पण ती ना काही करूनच देत नाही. हा हा तुझंच आहे तुझंच. मग कुठं पार घालूनच देत नाही. आणि ते पण म्हणती जे घातलंय का लगेच काढून टाक म्हणती, आई मला नकोय हे. बघा काल सईची केस कापली, अशी छोटीशी कट मारली. कसं वाटतंय नक्की सांगा, आवडली का तुम्हाला? बघा छान वाटतात ना पहिल्यापेक्षा तरी. सई इकडे बघ. बघा सई कशी सई आपली दिसती छान कृष्ण ना. सई इकडे बघ, इकडे बघ. तर हा आहे रुद्रांशचा कट, त्याची पण छान केस कट केली काल. बघू बा. हा तुझा काढू का? सई म्हणती माझा फोटो काढ. बुलेट कट नाही मला आपला, त्याला लई बुलेट कट आवडतो. तो म्हणत होता काल बुलेट कट, तो म्हटलं आता आज पंधरा ऑगस्ट आहे. हा पहा सईचं. सई इकडे या, ते ठेवती तिकडे नको जाऊ बाळा.
इथं ना स्पीकर लागला होता पुढं, तर कृष्णाचीच गाणी होती आज. आता हे म्हटल्यावरती लागणारच. तर ना डी जेचा आवाज येत होता भरपूर मोठा. तर सई पहा लगेच सुरू झाली. मला फोटो काढून देत नव्हती, पण पहा ना डान्स बघा. तिला ना असं गाणी वगैरे म्हणजे मूडवर असतात तिचं, ती खूप मूडी, मूडवर आली की एकदम छान खेळती, बसती, हसती, डान्स पण करती. पण बिघडलं का बिघडलं असं तिचं सगळं मूडवर घ्यायला लागतं. आता पहा कशी डान्स करती. तर केव्हाचा डान्स चालला होता तिचा. इथं मग म्हटलं चला आता स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर तिचा मुकुट सारखा खाली येत होता, ती सांगती मुकुट खाली येतोय. तर हा रुद्रांश आपला आता हाय करतोय, सई पण हाय करती. तर आता चला स्वयंपाकाची तयारी करते आणि आवरते. भूक लागली आहे, आज लवकरच आवरते, मुलांना पण खाऊ घालते. तर आवरलं होतं. तर यांनी आज काय आणलं आहे पहा, पिझ्झा. तर खूप दिवसाने आणला, खूप दिवसाने म्हणण्यापेक्षा खूप महिन्याने. तर चला स्वयंपाक पण केला आहे, मग हे पण खातो आणि ते पण खातो. तर त्यावरती मी मग ते चिली फ्लेक्स वगैरे टाकले. तर ते एका ठिकाणी जरा जास्तच पडले, काही नाही पण छान लागत होतं खायला. तर हा कोणता आहे, त्यांनी व्हेजिटेबलचा आणला आहे. म्हटलं व्हेजिटेबलचे पनीर वगैरे मशरूम छान होता. आणि ऑरेगॅनो टाकलं मी वरती अजून त्याच्या. आणि रुद्रांशला म्हटलं बाळा खा, त्याला तर फार आवडतो.
त्याने पण खाला, म्हणतो छान आहे, मस्त आहे. सैनी नाही खाला, सैनी फक्त पनीर पनीरच तिला आवडतं, ती जास्त काही हे खात नाही असं. मग नंतर म्हटलं पाहावं ट्राय करावं, तर मग मी पण ट्राय केला, तर छान होता. तसं पण कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतो. तर हे म्हणत होते एकटीच नको सगळा खाऊ, मला पण ठेव. म्हटलं हो, मी एकच पीस खाणार एवढा. कांद्याच्या पाथाची भाजी केलेली आहे मी, त्यामुळं मी आता जेवण पण करणार.
आता जेवण वगैरे झालंय, कांद्याच्या पाथाची भाजी केली मी, तर जेवण आवरलंय. आज दिवसभर जरा मुलं घरी होती ना, शाळेतून आलं मी काही एवढं शूट वगैरे घेतलं नाही, कारण यांची मस्ती वगैरे चाललेली. नंतर जेवण, मग जरा आराम पण केला, कारण रात्रीचं जरा जागरण जास्तच होतं आजकाल. तर मग काय, आत्ता वाजलेत नऊ, आता आवरते, भांडी राहिल्यात फक्त, आणि आता थोडासा व्हिडिओ एडिट करते आणि मग झोपतो. तर ठीक आहे, इथंच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे, tata, bye bye, good night, हां, सी यू.